ठीक आहे, तुम्ही प्रश्न विचारण्याच्या आधी मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, आपल्याला आठवत असेल परवाकडेच मी इथेच पोडियमवर येऊन सांगितलं होतं की मुंबईचा आमदार म्हणून आम्ही सर्वच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मुंबईचे आमदार म्हणून आम्ही मुख्यमंत्री महोदयांकडे मागणी केली होती की कलेक्टर लँड ते फ्री होल्ड लँड करण्यासाठी जो प्रीमियम आकारला जातो ती पॉलिसी वाढवून साधारणपणे एक टक्क्यावर आणावी, लोकांना गृहनिर्माण संस्थेना मदत होईल याची. आज मुख्यमंत्री महोदयांनी घोषित केलेलं आहे की ती पॉलिसी वाढवली जाईल, साधारणपणे पाच टक्क्यावर ते आणलं जाईल. मी त्यांचे आभार मानतोच, कारण आमच्या मागणीला यश आलेलं आहे. तरी देखील पुन्हा एकदा आम्ही प्रयत्न करत आहोत की पाच टक्के नाही तर ते एक टक्क्यावर यावं, जेणेकरून गृहनिर्माण संस्थेना अजून मदत मदत होईल. बघा, ह्या राज्यामध्ये एक तर गृहमंत्री नाही आहेत, गृहमंत्री कोण आहेत अजून आता पताच नाहीये. अं, कायदा सुव्यवस्थेचा प- परिस्थिती आपण पाहताय, आपल्याला बीडमध्ये काय झालं, परभणीमध्ये काय झालं, राजकीय हल्ले सुरू झालेले आहेत आणि कुठच्याही राजकीय पक्षाची अशी तोडफोड करणं कार्यालयाची हे कितपत योग्य आहे? हे रिफ्लेक्शन आहे राज्याच्या सरकारवर, मुख्यमंत्र्यांवर, कारण आत्ता तरी गृहमंत्री कार्यरतच नाहीत, कोण आहेत आम्हाला माहिती नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपण पाहताय की परवापासून म्हणजे जेव्हापासून केंद्राच्या गृहमंत्री महोदयांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला, देशाचा अपमान केला, संविधानाचा अपमान केला, त्यानंतर देशभरात किंवा जगभरात ह्याचे पडसाद उमटत आहेत, लोक आंदोलन करत आहेत, निषेध व्यक्त करतात आणि तो निषेध कुठे ना कुठेतरी डायव्हर्ट व्हावं म्हणून त्यांनी ते आंदोलन आज केलेलं आहे. पण हे काय घाबरणारे आमचे कार्यकर्ते कोणी नाही आहेत.
आदित्य जी, आज दिल्ली में प्रताप सारंगी इनको चोट लगी और उसको लेकर भी
हाँ, फिर वो आईसीयू में गए, फिर स्पीकर फोन से बात हुई और वापस आईसीयू में गए. लेकिन मैं यही कहना चाहता हूँ, ये मैंने एएनआई पे देखा, मुझे सच क्या है पता नहीं, क्योंकि एएनआई बहुत सारे अलग अलग चीजें दिखाते रहता है, आ, लेकिन एक ही बात है. शांत शांत बघा, ते पण राहू दे, राहू दे, सगळ्यांनी शांत राहू दे, राहू दे. एक ही बात है, आज भी जो पार्लियामेंट में हुआ, अगर आप देखिए तो राहुल गांधी जी के ऊपर कोई चल के आया, धक्का मुक्की करने की कोशिश की, लेकिन ये सारे डाइवर्जनरी टैक्टिक्स है. बात यही है कि इंडिया अलायंस की जो संसद है वो सारे के सारे संसद इसी बात पे आंदोलन कर रहे थे कि जो अपमान गृह मंत्री ने महामानव डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर का किया है, देश का किया है, संविधान का किया है, उसके खिलाफ हमारा ये प्रदर्शन जारी रहेगा.
मुख्यमंत्र्यांनी उत्तर देताना सांगितलं की बेरोजगारी असेल.
याच्यामध्ये महाराष्ट्र नंबर वन आणि नंबर वनच राहील.
मला वाटतं एक आहे की असं चांगलं जगात राहणं चांगलं आहे. म्हणजे आता असं वाटायला लागलं ना की सगळेच महाराष्ट्रातले विषय संपलेत आणि पाच वर्ष पुढची काही बघायलाच गरज नाही, एकदम बिलकुल संपलेत. पण सत्य परिस्थिती बाहेर आहे. हाऊसमध्ये आम्ही पण बसून चांगलं ऐकत होतो, कथन चांगलं झालं, पण सत्य परिस्थिती त्याच्या त्यांच्या बोलण्याच्या पलीकडे. एक निश्चित आहे की त्यांनी जे शेवटाला सांगितलं की विरोधी पक्ष असो किंवा सत्ताधारी पक्ष असो, महाराष्ट्राची सेवा करताना दोन्हीकडून चांगल्या गोष्टी, चांगल्या सूचना जर होत असतील तर दोघांनी ते ऐकून घ्यावं.
आदित्यजी, जेव्हा जेव्हा आपली आणि
आदित्यजी, आता लाठीचार्ज झालेला जेव्हा काँग्रेसच्या काँग्रेसच्या कार्यालयावर भाजपाचे लोक चालून गेले होते तेव्हा लाठीचार्जची घटना घडलेली आहे.
मी आता उत्तर दिलं ना त्याचं की गृहमंत्री कोण आहेत हे सगळं परवानगी होऊ मिळू शकते का?
सर,
पण अशा पद्धतीने हल्ले होत
आदित्य ठाकरे
एक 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 इथून
आहेत.
उद्धव ठाकरे आणि फडणवीस सर, उद्धव ठाकरे आणि फडणवीसांची भेट झाल्यानंतर आता ठाकरे गटातील अनेक आमदार फडणवीसच्या हळूहळू भेटीला जातात, दुरावा कमी होतोय का?
आलो, इथून इथून बघा, दुरावा नसायला पाहिजे. ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत. जरी आम्हाला अर्थात अजूनही या निवडणुकीवर विश्वास किंवा हे मॅन्डेट जे मिळालं त्याच्यावर प्रश्नचिन्ह असेल, ठीक आहे, हा एक वेगळा विषय झाला. पण सत्य परिस्थिती आता अशी आहे की निवडणूक आयोगाने असेल, यांना आता सत्ताधारी पक्षात बसवलेलं आहे, आम्हाला विरोधी पक्षात बसवलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री आहेत, ते नुसते एका पक्षाचे नाही आहेत, त्याच्यात विरोधी पक्षाचे देखील अनेक विषय असू शकतात. माझ्या मतदारसंघातले असतील, कोणाच्या अजून मतदारसंघातले असतील, आमच्या मतदारसंघातले विषय सोडवणं ही तेवढीच जबाबदारी त्यांची आहे जेवढी त्यांची जबाबदारी त्यांच्या पक्षातल्या लोकांची आहे. आणि हे सगळं होत असताना आम्हाला देखील जनतेने निवडून दिलेलं आहे, अनेक लोकांनी मतदान केलेलं आहे, सोबत केलं असेल, विरोधात केलं असेल, पण जनतेचे विषय सोडत असताना सरकारने कुठेही त्यांची जी शपथ आहे ना की भेदभाव न करता न्याय केला जाईल, मला वाटतं त्या शपथीला जागणं गरजेचं आहे. आणि तीच शपथ सांगते की सगळ्या बाजूच्या पक्षाच्या आमदारांना मदत पूर्णपणे करणं ही त्यांची जबाबदारी, ती पार पाडली पाहिजे. त्याच नात्याने आम्ही जातो त्यांच्याकडे.
आदित्यजी, माझा एक प्रश्न आहे माझा एक प्रश्न आहे.
आदित्यजी, आदित्यजी,
दोन हजार तेवीस मध्ये हा जे प्रवेश पास होती त्यावर राजमुद्रा होती, परंतु दोन हजार चोवीसच्या हे जे पासेस दिलेले आहे त्यावर राजमुद्रा नाही, काय सांगाल यावर?
थोडी माहिती घेऊन याच्यावर मी बोलीन पुढे.
आणि कोणी हे नाही आहे ना, याच्यावर नाही आहे.
आदित्यजी, आदित्यजी,
मला आपण माहिती द्या, मी हा विषय घेईन.
आदित्यजी, ईव्हीएम वर शंका घेणं म्हणजे एक प्रकारचा राजद्रोह आहे असं मुख्यमंत्री म्हणतायत.
बघा, हेच मी सांगतोय, सिडिशनचा कायदा कसा कसा कुठे कुठे वापरतात बघा. हीच मानसिकता ब्रिटिशर्सची होती, हीच मानसिकता यांची आहे. ईव्हीएम किंवा निवडणूक आयोगाच्या विरोधात बोलणं म्हणजे देशाच्या विरोधात बोलणं नाही, भाजपच्या विरोधात बोलणं म्हणजे देशाच्या विरोधात बोलणं नाही. भाजप म्हणजे देश नाही, निवडणूक आयोग म्हणजे देश नाही. निवडणूक आयोगाने जर काही चुकीचं केलं असेल, कुठेही अनियमितता असेल, भ्रष्ट कारभार असेल, चुकीचा कारभार असेल, तर आम्हाला अधिकार आहे, तो महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे की तो विषय तुम्ही उचलून धरा.
बांगलादेशचे घुसपैठिये बांगलादेशचे घुसपैठिये इथं राहत राहत आहे. खोटं ओळखपत्र त्यांनी तयार केलेलं आहे. या महाराष्ट्रामध्ये कित्येक जिल्ह्यामध्ये बांगलादेशी राहत आहे, अतिक्रमण करून राहत आहे.
अच्छा, मला तुम्ही एक सांगा, जर असं खरं असेल आणि खरं नसायला पाहिजे पण असेल, तर मला सांगा बॉर्डरची देखरेख कोण करतो?
या सरकारची जबाबदारी आहे की केंद्र सरकारची जबाबदारी आहे? म्हणजे तुम्ही विचार करा, बांगलादेशमधून इथपर्यंत यायला बांगलादेशी घुसपेटेंना किती राज्य पार करायला लागतं? आणि हे सगळं झाल्यानंतर जेव्हा ते इथे येतात, इकडे काही इंटेलिजन्स वगैरे नाही आहे. गेल्या अडीच वर्षात कोणाचं सरकार होतं, त्याच्या आधी कोणाचं सरकार होतं? पाच वर्ष, आमची अडीच वर्ष कोविडच्या काळात लॉकडाऊनच होता, जिल्हाबंदीच होती. पण महत्वाची गोष्ट म्हणजे ही आहे की इथे जर येऊन राहत असतील तर तुमचं म्हणणं हे आहे का की केंद्र सरकार फेलियर आहे? हे तुम्ही म्हणत असाल तर मान्य आहे, तुम्ही बघा मग कोण कोण आहे आणि ते ओळखा आणि परत पाठवा ना. पण एका बाजूला तुम्ही सांगता इथे घुसलेले आहेत बांगलादेशी, दुसऱ्या बाजूला बांगलादेशमध्ये हिंदूंवर जो अत्याचार चाललाय तो तुम्ही रोखू शकत नाही, आणि तिसऱ्या बाजूला जेव्हा तुम्ही दिल्लीमध्ये असेल किंवा महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या आधी ते काही रोहिंग्याबद्दल बोलता, ते रोहिंग्या यायला तुम्ही हरदीप सिंग पुरींचं स्टेटमेंट बघा ना ट्विटरवर, त्या दिवशी केजरीवाल साहेबांनी दाखवलेलं आहे की हरदीप सिंग पुरी साहेबांनीच रोहिंग्याच्या कॉलन्या दिल्लीत बसवलेल्या आहेत. हे अधिकृतरित्या केंद्र सरकारने सांगितलेलं आहे. ह्याच्यावर केंद्र सरकारने उत्तर पाहिलं द्यावं आम्हाला शिकवण्याच्या आधी.
आदित्यजी, महामानवावरती वक्तव्य त्या पद्धतीने करण्यात आलं तर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये आंदोलन हळूहळू पेट घेत आहे.
मधले लोक, अनेक लोक असे आहेत जे आंबेडकर प्रेमी आहेत, कारण काय ते इतर पक्षांमधून भाजपमध्ये गेलेत. अनेक लोक मूळ भाजपचे नाही आहेत, त्यांची विचारधारा मूळ भाजपची नाही आहे. अनेक त्यांचे मित्र पक्षात, आता मला तुम्ही सांगा आठवले साहेब काय बोललेत का अजून? त्यांना प्रश्न विचारला गेलाय का? नितीश कुमारजींची काय भूमिका असेल, चंद्रबाबूंची काय भूमिका असेल, दादांची काय भूमिका असेल, गद्दार यांची तर सोडा, ते काय कुठेही काही भूमिका घेतात, पण चिराग पासवानची काय भूमिका असेल? ह्या सगळ्या लोकांची भूमिका जर कळली आम्हाला तरी चांगलं होईल. कारण काय झालेलं आहे, ज्या महामानवांनी आपल्याला सर्वांना अधिकार दिला या संसदेत यायला, या विधानभवनात यायला, या सदनात यायला, त्याच सदनामध्ये अनेक आंबेडकर प्रेमी जनता म्हणजे देशप्रेमी जनता म्हणजे संविधान प्रेमी जनता आहे, त्यांचा अपमान देखील परवा झालेला आहे.
सर, विधानसभाचा रिझल्ट लागून एक महिना होत आलेला आहे.
खाती वाटप कुठे झालंय?
एक तेवीस तारीख सर होत आले, होत एक महिना होईल आणि मेजॉरिटी मिळालेली आहे, परंतु अजूनही खाते वाटप होता दिसत नाही.
खा नाही, खाती वाटप काय झालंय? मेजॉरिटी मिळाली आहे, मिळवलेली आहे, ठीक आहे, ते वेगळं आहे. खाती वाटप सोडा, अनेक लोक दिसतच नाही आहेत मंत्रीपद न मिळाल्यामुळे. काही मंत्री आहेत ते बिचारे येऊन बसतायत, पण काय उत्तर द्यायचं हे कळत नाही. बरं, महत्वाचा विषय हा आहे, तुम्ही लक्षात घ्या, मला वाटत नाही कधी असं इतिहासात झालं असेल की पक्षांना पण माहित नाही त्यांच्याकडे कुठचं खातं आहे. आमच्याकडे जेव्हा सहा मंत्री आमच्या मंत्रिमंडळात होते तेव्हा पक्षांना त्यांची त्यांची खाती दिली होती आणि ते ते मंत्री बघत होते, दोन दोन मंत्री होते प्रत्येक पक्षातून. आता मंत्र्यांचं एक्सपेन्शन झालंय, अनेक लोक नाराज आहेत वगैरे, ते सगळं वेगळं. पण प्रश्न असा पडतो ना की एवढं अधिवेशन चालू असताना आमच्या मतदारसंघातले नागरिक आम्हाला विचारतात, तुम्ही नागपूरमध्ये आहात, आमचा प्रश्न उपस्थित केला का? आणि आम्हाला देखील हा प्रश्न पडलाय की आम्ही जो प्रश्न उपस्थित केला तर ते लिहायचं कोणाला, प्रश्न विचारायचा कोणाला? कारण आज खाती वाटप नाही झालंय, मंत्र्यांना जबाबदाऱ्या नाही आहेत, बिनजबाबदारीचे मंत्री मजा मारतायत, बंगले मिळाले, गाडी मिळाले, सब कुछ मिला, जिम्मेदारी किसके पास है?
मारकडवाडी प्रकरणाला मारकडवाडी प्रकरणाला मुख्यमंत्री मारकडवाडी प्रकरणाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एक नॅरेटिव्ह फॅक्टरी म्हणत आहेत.
शिंदे गटाच्या शिंदे गटाच्या
नाही, नशीब अर्बन नक्सल नाही बोलत अजून, नाही तर बोलून मोकळे होतात.
शिंदे गटाच्या आज आंदोलन, शिंदे गटाने आंदोलन केलं काँग्रेस गटाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या
मला प्रत्युत्तर म्हणून त्यांनी आंदोलन केलं.
काय आंदोलन केलं त्यांनी? काय आंदोलन केलं?
काँग्रेसचे
बाबासाहेबांचा पराभव केला.
ठीक आहे ना, पण त्यांचा परवाचा गृहमंत्री महोदय जे बोलले त्याच्यावर उत्तर काय? ते माझ्यासोबत येऊन बोलावं ना, मी त्यांचं स्वागत करतो, इथे येऊन बोलावं, त्यांनी प्रश्न विचारा. त्यांना भीती वाटत असेल ना आमच्या बाजूला येऊन उभं राहावं.
ते म्हणतात की क्लिप जोडून जोडून केलेली आहे.
म्हणणं आहे की आम्ही काही अपमान केलेला.
ते बारा सेकंद गृहमंत्री बोललेत की नाही बोलले तेवढं सांगा.
आदित्यजी, मुख्यमंत्र्यांच्या भाषणावर एका वाक्यात काय?
बोललेत ना, एका वाक्यात ते येऊच नाही शकत. एवढं गोड गोड बोलले. आज मला वाटलंय की देशात आपण जगात पुढे सर्वोत्तम राज्य आहोत. सत्य परिस्थिती सदनाच्या बाहेर आहे, सत्य परिस्थिती इथे आहे आणि ती परिस्थिती मला वाटतं आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि म्हणून आमचा जो प्रश्नचिन्ह अजूनही मॅन्डेटवर आहे तो आहे. ठीक आहे, मी तुम्हाला एकच सांगतो, शेवटाला जे बोलले आहेत, जे मी मगाशी पण बोललो, त्यांनी सांगितलं ते सत्तेत आहेत, आम्ही विरोधात आहोत, मान्य. जी काही आता त्यांना संख्या मिळाली मान्य, संख्येचं बळ असेल, जे काही असेल मान्य, पण ह्या राज्यासाठी आम्ही वीस लोक असू, दोन लोक असू, आमच्या सूचना ज्या काही असतील, कन्स्ट्रक्टिव्ह सूचना ज्या असतील त्या जर त्यांनी ऐकल्या तर राज्य चांगलं चालू शकेल. त्यांच्याकडून सूचना असेल, आमच्याकडून सूचना असतील, त्या ऐकणं गरजेचं आहे.
अधिवेशन होत असताना सुद्धा विदर्भाचे प्रश्न सुटत नाही, प्रश्न महागाईचे सुद्धा प्रश्न सुटले नाही, यावर आपली प्रतिक्रिया?
बेळगाव नि- सर सर बेळगाव निपाणी केंद्रशासित करावा.
सरकार कोणाचं बघा, प्रश्न सुटणार आहेत का बघा.
बेळगाव निपाणी केंद्रशासित करावा.
पर्यावरणवर.